चला इकडे लक्ष द्या आता, आवाज नको आहे. आज आपण दहा पॉईंट तीन गुणाकाराचा बघणार आहोत. ठीक आहे, गुणाकारावर आधारित प्रश्न बघा. पहिला प्रश्न बघा, एका वाहनतळावर वाहने उभी करण्यासाठी पंधरा रांगा आहेत आणि प्रत्येक रांगेत किती जागा आहेत? तीनशे पंचवीस जागा आहेत. तर त्या तळावर जास्तीत जास्त किती वाहने उभी करता येतील? तर टोटल रांगा किती आहेत? पंधरा. अशा उभ्या रांगा पकडू आपण. ठीक आहे, अशा किती रांगा आहेत टोटल? पंधरा. किती आहेत? पंधरा. आणि या प्रत्येक रांगेमध्ये किती जागा आहेत? तीनशे पंचवीस. म्हणजे आपण वाहनं उभं करू शकतो असे, अशा एक दोन आपण पकडले तीनशे पंचवीस, म्हणजे असे तीनशे पंचवीस एका रांगेत तीनशे पंचवीस, दुसऱ्या रांगेत पण तीनशे पंचवीस, चौथ्या तिसऱ्या तिसऱ्या रांगेत चौथ्या रांगेत तीनशे पंचवीस. म्हणजे किती वेळा तीनशे पंचवीस घ्यायला लागतील तुम्हाला? पंधरा रांगा आहेत तर पंधरा वेळा घ्यायला लागतील. मग तीनशे पंचवीस पंधरा वेळा म्हणजेच काय? तीनशे पंचवीस गुणिले पंधरा. किती सोपं उत्तर आहे ते तुम्ही काढू शकता. याच्यासाठी तुम्हाला पंधराचा पाढा पाठ पाहिजे. ठीक आहे, मग हा प्रश्न मी तुम्हाला होमवर्कला देतो. ठीक आहे, तीनशे पंचवीस गुणिले पंधरा करायचे. दुसरा प्रश्न बघा, पन्नास रुपयांच्या पन्नास रुपयांच्या सहाशे अठ्याहत्तर नोटा आहेत आणि शीतलकडे वीस रुपयांच्या आठशे पाच नोटा आहेत, तर दोघांजवळ एकूण किती रुपये आहेत? कसं उत्तर काढणार बरे? पन्नास रुपयांच्या किती नोटा आहेत? सहाशे अठ्याहत्तर. म्हणजे तुम्हाला पन्नास गुणिले काय करावं लागेल? सहाशे अठ्याहत्तर. म्हणजे हे झाले कोणाचे रुपये? सुभाष. कोणाचे? सुभाषचे. सुभाषकडं सुभाषकडे किती रक्कम असेल? सहा पन्नास रुपयाच्या सहाशे अठ्याहत्तर नोटा म्हणजे किती रुपये झाले? पन्नास गुणिले सहाशे अठ्याहत्तर, बरोबर की नाही? पन्नास पन्नासच्या नोटा सहाशे आठ म्हणजे पन्नास किती वेळा? सहाशे अठ्याहत्तर वेळा. म्हणजे त्याचा अर्थ काय? पन्नास गुणिले सहाशे अठ्याहत्तर केल्यावर तुम्हाला कोणाची रक्कम मिळेल? सुभाषची. आणि दुसरं कोण आहे? शीतल. तर शीतलकडचे रुपये कसे काढणार तुम्ही? वीस रुपयांच्या आठशे पाच नोटा म्हणजे वीस रुपये किती वेळा घ्यावे लागतील तुम्हाला? आठशे पाच वेळा, म्हणजे वीस गुणिले आठशे पाच, बरोबर? आणि ही जी काही तुम्हाला रक्कम मिळेल त्यांची काय करावं लागेल? एकूण विचारले तुम्ही, एकूण किती रुपये, तर मग दोघांची काय करून टाकायची बेरीज. समजलं आता? हे पण होमवर्क. हा, पुढचा प्रश्न, विज्ञान प्रयोगशाळा तयार करण्यासाठी केंद्र शासनाने प्रत्येक शाळेला किती रुपये दिले आहेत? पंधरा लाख आठ हजार नऊशे ऐंशी. महाराष्ट्रातील अशा किती शाळा आहेत? एकशे अडुसष्ट शाळांसाठी एकूण किती रुपये अनुदान द्यावे लागेल असा प्रश्न आलेला होता दोन हजार एकोणीस साली. काय करावं लागेल तुम्हाला?
प्रत्येक शाळेला पंधरा लाख रुपये द्यायचे अंदाजे, आणि अशा किती शाळा आहेत? एकशे अडुसष्ट. म्हणजे पंधरा लाख किती वेळा द्यावे लागतील आपल्याला? एकशे अडुसष्ट वेळा. म्हणजे काय करावं लागेल इथं पण गुणाकार पंधरा लाख आठ हजार नऊशे ऐंशी गुणिले काय करावं लागेल? एकशे अडुसष्ट करावं लागेल तुम्हाला. पंधरा लाख आठ हजार नऊशे ऐंशी रुपये आणि अशा एकशे अडुसष्ट शाळा आहेत, याचा तुम्हाला गुणाकार करावा. ठीक आहे, हे पण तुम्हाला होमवर्क. चलो चौथा प्रश्न. हा प्रश्न तुम्ही वाचलाच नाही म्हणून येत नाही तुम्हाला, किती सोपे प्रश्न आहे ते. चारशे पाच या पुढचा प्रश्न बघा, पाच चौथा. चारशे पाच या संख्येला सत्तेचाळीस ने गुणाला सांगितले असता अजयने सत्तेचाळीसच्या ऐवजी कशाने गुणलं? चौऱ्याहत्तरने गुणून टाकलं, उलट करून टाकलं त्याने. तर त्याचे गुणाकाराचे उत्तर कितीने जास्त येईल? कसं काढणार बरं हा प्रश्न? चारशे पाच या संख्येला सत्तेचाळीस ने गुणायला सांगितले असता अजयने सत्तेचाळीसच्या ऐवजी चौऱ्याहत्तरने गुणलं, तर त्याचं उत्तर आता बघा, आधी कशाने गुणायचं होतं? सत्तेचाळीसने. त्याने कशाने गुणलं? चौऱ्याहत्तरने गुणलं. म्हणजे संख्या काय करून टाकली त्याने? मोठी करून टाकली. मग नक्कीच गुणाकार वाढला त्याचा. मग आज तुम्हाला ते विचारलंय किती वाढला, कितीने जास्त आहे. समजा मी तुम्हाला छोटं उदाहरण करून सांगतो याला. मी सांगितलं समजा मनस्वीला पाचला मी बाराने गुणायचं सांगितलं तर तिने पाचला काय केलं? एकवीसने गुणलं, बरोबर की नाही? उलट करून टाकलं. तर मी विचारलं तर उत्तर तिचं कितीने वाढेल? तर तुम्हाला आधी काय करावं लागेल? पाचने बाराला गुणा गुणायला पाहिजे होता ना तिने, मग ते करून बघा किती झालं, बारा पंचे साठ. नंतर तिने कशाने गुणलं? याने तर गुणलंच नाही, एकवीसने गुणलं. एकवीस पाचा किती होतात? हा एकशे पाच. एकवीस पाचा एकशे पाच. तर तुम्हाला विचारले संख्या कितीने वाढली? साठ उत्तर येणार होतं, तर ते उत्तर आलं एकशे पाच. तर कितीने वाढलं म्हणजे काय करावं लागेल? येस, एकशे पाच मधून साठ तुम्हाला काढून टाकायला लागतील. एकशे पाच मधून साठ तोंडी काढा. तोंडी कसं काढायचं? एकशे पाच एकेने हा पाच रुपये बाजूला ठेवा, शंभर पकडा त्याला, शंभर मधून साठ गेले चाळीस, आणि हे पाच परत टाकून द्या पंचेचाळीस. किती उत्तर आलं मग? पंचेचाळीस ने वाढले असं उत्तर येईल. तुम्हाला इथे तसंच करावं लागेल. सत्तेचाळीस ला तुम्हाला सॉरी चारशे पाच या संख्येला काय करावं लागेल? चारशे पाच ला याआधी सत्तेचाळीस ने गुणावं लागेल, जे उत्तर येईल. नंतर चारशे पाच ला चौऱ्याहत्तर ने गुणावं लागेल. मग त्याच्यातला फरक तुम्हाला म्हणजे याचं जे उत्तर येईल त्याच्यातून याचं उत्तर वजा करून टाका, येईल तुम्हाला. चलो पुढचा आता पाचवा प्रश्न बघा. एका मोटरसायकलची किंमत सायकलच्या किमतीच्या बावीस पट आहे आणि सायकलची किंमत जर एवढी पाच हजार रुपये असल्यास अंदाजे मोटरसायकलची किंमत किती असेल? कसं काढणार बरं सांगा मला.
प्रश्न समजला का तुम्हाला? एक मोटरसायकल आहे, तिची किंमत सायकलच्या बावीस पट आहे, सायकलच्या किमतीच्या. समजा ही आपण मोटरसायकल पकडू, ठीक आहे, आणि ही आपण सायकल पकडू. हा, बा काय म्हटलं त्यांनी? सायकल मोटरसायकलची किंमत म्हणजे हिची किंमत सायकलीच्या किमतीच्या किती पट आहे? बावीस पट. बावीस पट म्हणजे जी काही याची किंमत असेल सायकलची, समजा मी सायकलची किंमत एक रुपये पकडली तर मोटरसायकलची किंमत किती? हिच्या बावीस पट, म्हणजे तुम्ही सायकलच्या किमतीला बावीस ने गुणावं लागेल, तर किती आलंय? बावीस रुपये. आलं का लक्षात? समजा सायकलची किंमत जर समजा मी पकडली दोन रुपये, तर मोटरसायकलची किंमत किती येईल? दोन गुणिले काय करावं लागेल? दोनची बावीस पट किती झाली? चव्वेचाळीस रुपये होतील. समजलं? त्यांनी सायकलची किंमत किती दिली इथं? पाच हजार चारशे ऐंशी रुपये आहे. मग सायकलची किंमत किती आहे? पाच हजार चारशे ऐंशी. तर याच्या बावीस पट मोटरसायकलची किंमत, बरोबर की नाही? मग तुम्हाला याची बावीस पट म्हणजे काय? गुणिले बावीस करावं लागेल, याचे जे उत्तर येईल ते मोटरसायकलची किंमत. समजलं की नाही? हे पण तुमचा होमवर्क. समजलं का? चलो आता सहावा प्रश्न. समजला ना सगळ्यांना? वाचीवाले. हा, पुढचा प्रश्न बघा. तीन पॉईंट सहा मीटर लांबीच्या एका पाईपचे आठ ठिकाणी कापून समान तुकडे केले. म्हणजे एक पाईप आहे, हा पाईप आहे समजा, हा याची लांबी किती आहे? तीन पॉईंट सहा मीटर. हा किती ठिकाणी कापला तो? आठ ठिकाणी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ठीक आहे, आठ ठिकाणी कापून समान तुकडे केले. तर प्रत्येक तुकड्याची तुम्हाला विचारली आहे लांबी किती असेल? मला सांगा एक मिनिट. उत्तर जर तुम्ही नीट बघितले सेंटीमीटर मध्ये, आणि पाईपची लांबी कशात आहे, म्हणजे तुम्हाला पाईपची लांबी मीटर मधून कशात करावं लागेल? सेंटीमीटर मध्ये करावी लागेल. आता मी तुम्ही मत मग आपण जेव्हा शिकणार ना तेव्हा तुम्हाला शिकवायचे ते मीटर सेंटीमीटर कसं करायचं, तुम्ही शिकलेले आहे. सांगा बरं मला, मीटरचं मला सेंटीमीटर करायचं असेल तर काय करावं लागेल? मला सांगा, एक मीटर कितीचा बनतो, किती सेंटीमीटरचा बनतो? हा विसरून जाणार सगळं. येस, शंभर सेंटीमीटरचा एक मीटर बनतो, जवळजवळ एवढा. समजलं की नाही? शंभर सेंटीमीटरचा काय म्हणतो? एक मीटर. मग तुम्हाला जर मीटरचं सेंटीमीटर करायचं, संख्या वाढेल का कमी होईल? अंक अंक मीटर आहे, एक मीटर बरोबर किती? शंभर सेंटीमीटर. मग एक मीटरचं मला सेंटीमीटर करायचं तर एकला मी किती गुणायला पाहिजे? शंभर ने गुणायला पाहिजे ना. इकडे लक्ष द्या, बघा किती आहे एक मीटर. मला काय करायचं त्याचं सेंटीमीटर. मग एक गुणिले जर मी शंभर केलं तर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर येते की नाही? मग तुम्हाला आता किती मीटर दिले? तीन पॉईंट सहा मीटर आहे. तर त्याला गुणिले जर तुम्ही शंभर केलं तर ते काय निघेल? सेंटीमीटर. समजलं? मग याला जर शंभर ने गुणलं तर काय होईल सांगा? तीन पॉईंट सहा गुणिले शंभर, दशांश चिन्ह काय करेल? शंभर ने गुणल्यावर दशांश चिन्ह काय होतं? दोन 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 घर पुढे सरकेल. आता एक घर आहे, अजून एक घर वाढवावं लागेल तुम्हाला, झिरो ठेवावं लागेल. तीनशे साठ सेंटीमीटर झालं. म्हणजेच हा पाईप किती लांबीचा आहे? तीनशे साठ सेंटीमीटरचा आहे. त्याचे किती तुकडे गेले? आठ ठिकाणी कापलेत ते. आठ ठिकाणी कापल्यावर किती तुकडे होतील? एक ठिकाणी एक ठिकाणी कापला तर किती तुकडे होतील?
दोन
दोन तुकडे होतील. दोन ठिकाणी, हा दोन ठिकाणी कापला तर तीन तुकडे होतील. दोन ठिकाणी कापलं तर किती तुकडे होतील?
तीन
तीन तुकडे होतील. समजलं? मग तुम्हाला आठ ठिकाणी कापलं तर किती तुकडे होतील?
नऊ
नऊ तुकडे होतील. म्हणजे तुम्हाला या तीनशे साठ ला किती मध्ये भागायचंय? नऊ तुकड्यांनी भागायचंय. नऊ तुकड्यांमध्ये भागायचंय. मग काय करावं लागेल? याचे समान तुकडे करा. काय करावं लागेल? तीनशे साठ ला नऊ ने काय करावं लागेल? भागावा लागेल. मग नऊ ने भागा, नऊ चौक छत्तीस, त्याच्यावर झिरो शून्य चोवीस सेंटीमीटर. समजलं की नाही? आता गुणाकाराच्या उदाहरणात त्यांनी कशाचं उदाहरण टाकून दिले? भागाकाराचं. समजलं की नाही? काही जण गुणाकार करून टाकतात, अरे हे गुणाकाराचे प्रश्न आहेत, गुणाकार करा, असं नाही. समजलं? चला पुढचा सातवा प्रश्न, पुढीलपैकी कोणता गुणाकार यांच्या गुणाकारा एवढा आहे? कसं काढणार सांगा? सातवा प्रश्न, पुढीलपैकी कोणता गुणाकार यांच्या एवढा आहे? यांचा यांचा गुणाकार समजा बघा, याचा पण शेवटी झिरो आहे ना, म्हणजे शेवटी काय पाहिजे? डबल झिरो पाहिजे. गुणाकार जो काही येईल त्याच्या शेवटी काय पाहिजे? डबल झिरो पाहिजे. आता इथं एकच झिरो येईल कदाचित, इथं आहे डबल झिरो. तुम्हाला तो गुणाकार जर करायचा असेल तुम्हाला काय करायचं माहितीये का? हा झिरो आहे की नाही, यांचा गुणाकार कसा करायचा बघा, हा झिरो झिरो उत्तराच्या शेवटी लिहून टाका, आला? म्हणजे हा पण आपण झिरो कट करून टाकायचा, हा पण कट करून टाकायचा. आता आता कोण उरलं? फक्त दोनशे चौतीस गुणिले सहा उरलं, बरोबर?
आता याच्यात तुम्हाला गुणाकार करावाच लागेल, त्याच्याशिवाय उत्तर निघणार.
नाही.
असं काही शॉर्टकट दिसतंय का तुम्हाला? शॉर्टकट पद्धत, मग तुम्हाला गुणाकार करावा लागेल. मग चला आता समजलं का कसं केलं? चार अंकी संख्येला मी काय करून टाकलं, तीन अंकी संख्या का? शेवटी झिरो झिरो असेल तर आपण काय करायचं, झिरो झिरो उत्तरातच लिहून टाकायचं आणि तो कट करून टाकायचा. चला मग आता सहा ने चारला, सहा चौक चोवीस, हातच्याला दोन, सात त्रिक अठरा दोन वीस, हातच्याला दोन, सहा दोन बारा दोन चौदा. समजलं तिच्या गुणाकार कसा केला मी?
होय.
असा गुणाकार करून टाकायचा उभ्या मांडण्यापेक्षा. उत्तर आलं म्हणजे एवढा गुणाकार यायला पाहिजे. काय आ, काय संख्या ही एक लाख चाळीस हजार चारशे उत्तर यायला पाहिजे. मग आता यांचा गुणाकार किती येईल सांगा? यांचा गुणाकार कसा करणार तुम्ही? दोनशे सत्तर गुणिले पाचशे कसा करणार? हे दोन झिरो आणि हे झिरो काय ठेवायचं उत्तरात ठेवून द्या आणि इथून कट करून टाका. आता काय करा, सत्तावीस पाचा करा फक्त. सत्तावीस पाचा येतं काय? सत्तावीस पाचा येत नाही.
एक लाख
सत्तावीस दहा, सत्तावीस दहा आहे किती?
एक लाख तीन हजार पाचशे दोनशे सत्तर
हा दोनशे सत्तरच्या निम्मे करायचं, पाचा म्हणजे पाचवी वाले समजतं का तुम्हाला काय सांगतो मी?
एकशे पस्तीस.
इकडे लक्ष द्या. तीन झिरो कट केले, इथे लिहिले. आता कोण उरला फक्त? सत्तावीस गुणिले पाच. आता समजा ज्याला सत्तावीसचा पाढा येत नाही, सत्तावीस पाचा ज्याला समजा त्याला माहित नाही, मग काय करायचं? सत्तावीस दहा आहे, सोपं आहे की नाही? सत्तावीस दहा आहे किती सांगा, पाचवी वाले सांगा, सत्तावीस दहा आहे किती होतात?
दोनशे
सत्तावीस एका सत्तावीस करायचं आणि त्याच्यावर हा झिरो ठेवायचा फक्त, दोनशे सत्तर. पण आपल्याला सत्तावीस पाचा करायचंय, सत्तावीस दहा वेळा घेतल्यावर हे येतं, सत्तावीस तुम्हाला पाचच वेळा घ्यायचे, मग याचे निम्मे करून टाकायला लागतील. दहा वेळा घेतो तर पाचच वेळा घ्यायचे, म्हणजे निम्मे झाले की किंमत दोनशे सत्तरच्या निम्मे करायला लागेल तुम्हाला. निम्मे म्हणजे अर्ध करायचं, दहा वेळा घेण्याचे. तुम्ही बघा दोनशे सत्तरच्या निम्मे, आता दोनशेच्या निम्मे शंभर आणि सत्तरच्या निम्मे पस्तीस, म्हणजे एकशे पस्तीस.
पस्तीस
आला का लक्षात? सत्तावीस पाचा किती आलं? एकशे, हे समजलं कसं केलं? मग सत्तावीस पाचा एकशे पस्तीस. मग आता त्याच्या एवढा आला का हे? नाही, म्हणजे पहिलं उत्तर पहिला ऑप्शन नाही. समजलं का हे? सत्तावीस पाचा कसं केलं मी? मोठा पाडा असेल तर तुम्ही तोंडी काढू शकता. हे पण नाही उत्तर. आता दुसरं चेक करू. तीनशे नव्वद गुणिले हा झिरो काय करायचा, कट करून टाकायचा. शेवटी उत्तराच्या शेवटी काय येईल? झिरो. आपल्याला तर डबल झिरो पाहिजे. आणि इथं तुम्ही नीट केलं, चार नाव किती होतात? छत्तीस होतात, म्हणजे असं उत्तर येईल काहीतरी शेवटी साठ. पूर्णच फोडलं या. किती आलं होतं आपला? एक लाख चाळीस हजार
एक लाख चार हजार चाळीस हजार चारशे. चारशे.
हा, हे उत्तर यायला पाहिजे. आणि शेवटी इथं साठ येत आहे, म्हणजे हा उत्तर पण नाही. आता इथं शेवटी zero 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 double zero येत आहेत. ठीक आहे, मग चेक करून बघू. आठी आठी म्हणजे येऊ शकते हे उत्तर, बरोबर की नाही?
चौसष्ट.
चारशे येते ना शेवटी.
होय.
चला तेच आहे का? आणि इथं बघा हे डबल झिरो आहे की नाही, मग डबल झिरो पंचवीस चौक किती होतात? शंभर होतात, बरोबर. मग इथं ट्रिपल झिरो येतंय, मग हे उत्तर नाही, मग हेच उत्तर आहे. समजलं? शेवटचं दशक स्थानचा गुणाकार करून बघायचा, पूर्ण गुणाकार करण्याचे. चला आता आठवा प्रश्न. एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले असता गुणाकार तीसने कमी होतो, तर ती संख्या कोणती? असे प्रश्न येतात बघा गुणाकारावर. दोन हजार अठराला प्रश्न आलाय. एक संख्या घ्यायची, त्याला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले तर गुणाकार तीसने कमी होतो, तर ती संख्या तुम्हाला अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस काय करायचं? हा, असे प्रश्न गेलेत ना रे बाबा, काय करायचं? कसं उत्तर काढणार अशा वेळेस सांगा मला. हा सांगा. एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी आपण दहाने गुणलं तर गुणाकार तीसने कमी होतो. सोपी पद्धत कोण सांगणार मला? झोप सगळं बस. अरे सकाळी सकाळी झोपा काढतात. हा, तुम्हाला काय शोधायचंय? ती संख्या कोणती? मग ती संख्या याच्यापैकी असेल की नाही? एक तर ती पाच असेल, सहा असेल, आठ नसेल, दहा असेल. मग चेक करून बघा ना, त्या संख्येला सोळाने गुणण्याऐवजी तुम्ही कशाने गुणायचं? दहाने गुणायचं आणि चेक करायचं गुणाकार तीसने वाढतो कमी होतो का नाही. आलं का लक्षात? समजा पाच असेल तर पाचने तुम्ही सोळाने गुणलं, सोळा पंचे किती?
सोळा.
ऐंशी, बरोबर. आणि दहा पाचे पन्नास, गुणाकार तीसने कमी झाला का? झाला ना. ऐंशी पेक्षा ऐंशी ऐवजी पन्नास उत्तर आलं, मग हेच उत्तर आहे.
होय.
हे सोपं आहे.
आमचा घ्या सर, आमचं लय कठीण आहे.
हा
आमचा आमचा घ्या.
घेतो ना, एवढा तर होऊ दे ना. हे पण यायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही कुठं सांगताय रे, पाचवीच येत नाही.
आम्ही सांगतो.
समजलं का? किती सोपा प्रश्न आहे. तुम्ही डोकं चालतंय का तुमचं?
समीकरण करून कसं सोडू शकता हे प्रश्न माहिती आहे का तुम्ही? समीकरण, ती संख्या एक्स पकडायची. काय पकडायची? एका संख्येला म्हणजे एक्स ला, एक्स ला तुम्ही कितीने गुणायचं? सोळाने गुणलं. ठीक आहे, काय उत्तर येईल? सोळा एक्स. पण तुम्ही सोळाने गुणण्याऐवजी कितीने गुणलं? दहाने. मग तुम्ही एक्स ना समजा दहाने गुणलं तर काय उत्तर येईल? दहा एक्स, बरोबर. आता मला सांगा, सोळा एक्स आणि हे सोळाने गुणल्यावर मोठी होईल का दहाने गुणल्यावर मोठं उत्तर येईल? सोळाने गुणल्यावर म्हणजे मोठी संख्या काय येईल? सोळा. याच्यातला फरक कितीचा आहे? तीसने कमी म्हणजे फरक तीसचा आहे. म्हणजेच सोळा एक्स त्याच्यातून जर दहा एक्स काढलं तर फरक किती येतोय? तीस. मग सोळा मधून दहा एक्स गेले किती राहिले? सहा एक्स. किती? सहा एक्स. सहा एक्स बरोबर तीस. तुम्हाला काय काढायचंय? एक्स ची किंमत. मग सहा कसा कट करणार? दोन्ही साईडने सहाला भागून द्या, हा कट होऊन जाणार. तीस भागिले सहा म्हणजे पाच. एक्स ची किंमत पाच. कोणतं सोपं आहे?
आधीचा पहिला.
बरोबर की नाही? समीकरण मांडून पण उत्तर येईल, पण त्याच्यापेक्षा हे सोपं आहे ना, ऑप्शन वापरून बघा डायरेक्ट. चला पुढचा, तीनशे पंचवीस सॉरी तीन हजार दोनशे काहीतरी आहे, बरोबर. स्टारच्या जागी पुढील पैकी कोणती अंक येईल असं तुम्हाला करायचं आहे. काय करावं लागेल, कसं उत्तर काढणार सांगा मला.
ऑप्शन
येस, असं असेल तर ऑप्शन ठेवा. सहा सहा ठेवू आपण. काय ठेवू? सहा आणि सहा. सहा सहा किती होईल? छत्तीस होईल. तर शेवटी सहा येतोय म्हणजे उत्तर असू हेच असेल असं सांगता येत नाही, पण असेल. ठीक आहे. दुसरा अंक आहे का चेक करा.
चार चार चार
चार चार ठेवला तरी सोळा येते, बरोबर, म्हणजे येऊ शकतं ते पण. आठ आठ चौसष्ट होतं म्हणजे उत्तर येणार नाही. सात सात एकोणपन्नास म्हणजे उत्तर एक तर सहा असेल एक तर चार असेल. मग आता नेमकं कन्फर्म कसं करणार?
चार सोळा.
अशा वेळेस तुम्हाला मला वाटतंय उत्तर काढून बघावंच लागेल. सहा सहा ठेवू आपण. ठीक आहे. अजून काही शॉर्टकट पद्धत आहे का? तीन हजार दोनशे छप्पन्न गुणिले छप्पन करायचे. शॉर्टकट पद्धत आहे काही? म्हणजे आपलं वेळ वाचेल, कारण की ते चार अंकी गुणिले दोन अंकी गुणाकार भरपूर वेळ लागतो ना, एका मिनिटात होत नाही, पटकन व्हायला पाहिजे.
आठ दुणे सोळा पण होता ना.
शेवटी स्टार स्टार आहे ना, शेवटी एकच अंक असेल ना दोन्ही ठिकाणी. मग करून बघा, करा बरं पटकन. तीन हजार दोनशे छप्पन गुणिले छप्पन करा पटकन. कोण उत्तर काढते आधी बघूया. चला काढा पटकन.
चार चार.
का काढलं तू? हा हा
पण चार करतो.
तीन हजार दोनशे छप्पन्न गुणिले सहा, सॉरी छप्पन
तीस ना.
गुणिले छप्पन,
पस्तीस. लास्ट म्हणजे दोन. लास्ट.
सहा सहा छत्तीस, हातच्याला तीन. ठीक आहे. नंतर सहा पंचे तीस आणि तीन तेहतीस, हातच्याला तीन. परत सहा दोन अठरा आणि तीन एकवीस, हातच्याला दोन. सात त्रिक अठरा आणि दोन वीस. हे झालं फक्त सहाने. प्लस आता पाचने गुणायचं, झिरो ठेवायचा. पाच सक तीस, हातच्याला तीन. पाचा पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, हातच्याला दोन. आता हे शेवटचा अंक चेक करा येत आहेत का? सहा तीन छत्तीस येत आहे की नाही इथं? आपल्याला छत्तीस नाहीच आहे शेवटी, म्हणजेच हे पण नाही, हे पण नाही, हे पण नाही, हेच समजलं का नाही? वेळ कसा वाचत ते बघा. हे तर नाहीच होते, मग उरला फक्त चारच आहे, म्हणजे चार उत्तर आहे. चला दहावा प्रश्न. प्रत्येक खोक्यात पस्तीस पुस्तके, याप्रमाणे काही पुस्तके एकशे वीस खोक्यात भरली असता चोवीस पुस्तके शिल्लक राहिली, तर एकूण किती पुस्तके होतील? कसं काढणार? नीट प्रश्न समजून घ्या. एक